मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भडगाव महागाव जिल्हा परिषद मतदारसंघातून रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. हे शिबिर आमदार शिवाजी पाटील यांच्या नेतृत्वाखाली घेण्यात आले. त्यांच्या मतदारसंघातील विविध भागात हे रक्तदान शिबिर घेण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून भडगावमध्ये आज रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं.
आज गुड्डादेवी भडगाव या ठिकाणी ठेवलेल्या रक्तदान शिबिरामध्ये 52 लोक रक्तदात्यांनी रक्तदान करून आदरणीय देवेंद्र फडणवीसजी यांच्या वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी भडगाव महागाव जिल्हा परिषद मतदारसंघातील या तमाम भाजप कार्यकर्त्यांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे.
आमच्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सुद्धा राष्ट्रभक्ती प्रथम हा विचार मनात ठेवून आपला वाढदिवस डिजिटल बोर्डवर न लावता, पुष्पगुच्छ, हारतुरे हा कार्यक्रम न घेता गरजू लोकांसाठी रक्तदान शिबिर घेऊन हा उपक्रम त्यांनी साजरा केला. आमच्या चंदगड मतदारसंघाचे विद्यमान आमदार भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली आजचा गुड्डादेवी मंदिर भडगाव येथील रक्तदान शिबिर उत्तमरित्या पार पडलं.
यावेळी गडहिंग्लज भाजप उपाध्यक्ष शुभा चौथे, अर्जुन सावेकर, शिवानंद धनवडे, विनायक शिंत्रे, आकाश कितुरकर, राजेंद्र गोरे, राचिया स्वामी, अण्णासाहेब गळतगे, लायन्स ब्लड बँक गडहिंग्लज यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी गडहिंग्लजहून शिवाजी कटकोले.
आई.
येस. ब ब
बदक.
क क हा?
कणीदार.
ख ख
खमंग.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.